गुढीपाडवा स्पेशल आज बनवत आहोत आपण बासुंदी. चला तर मग पाहूया कशी बनवायची बासुंदी. गॅस चालू करून आपण त्याच्यावरती कढई ठेवूया. कढईमध्ये थोडं पाणी घालूया जेणेकरून दूध खाली लागणार नाही.
बासुंदी बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. आता आपण याला छान आटून घेऊया. मी इथे पसरट भांडं घेतलेलं आहे दूध आटवण्यासाठी.
दूध आपण हे फुल गॅसवरती आटवून घेत आहोत.
दुधाला एकसारखं हलवत राहायचं जेणेकरून दूध आपलं खाली लागणार नाही. बघू शकता आपलं दूध आटत आलंय. दूध आपलं जोपर्यंत आटतंय तोपर्यंत आपण खवा भाजून घेऊया. साईडला मी दूध ठेवून देते मंद आचेवरती आणि खवा भाजून घेते. बासुंदी बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दुधासाठी अर्धा पाव खवा घेतलेला आहे.
आता आपण खवा भाजून घेऊया.
खवा आपण असंच भाजून घेत आहोत, याच्यामध्ये मी तूप वगैरे घातलेलं नाहीये, गरज नाहीये, असंच आपण खवा भाजू शकतो. बघू शकता आपला खवा मेल्ट होत आलेला आहे. अजून 2 मिनटं आपण ह्यांना मेल्ट करून घेऊया अजून छान. खवा आपला छान मेल्ट झालेला आहे. आता आपण हे दुधामध्ये घालूया. दूध पण आपलं आटलेलं आहे. दूध आपलं आटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया, अर्धी वाटी साखर. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, मी दुधामध्ये घातलेली आहे. आता आपण खवा घालूया, दुधामध्ये ॲड करूया. खवा आपला छान असा परतून झालेला आहे. हे छान मिक्स करून घेऊया. दुधामध्ये खवा आपला छान मिक्स करून झालेला आहे. आता आपण 2 मिनिटं उकळून घेऊया. क्रीमी दाणेदार अशी बासुंदी आपली तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसतीये. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स घालूया.
तर इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करूया.
माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.